आम्ही सर्व प्रकल्पग्रस्त शेतकरी गेल्या अनेक वर्षापासून या एम आय डी सीच्या भ्रष्टाचाराविरुद्ध, शेतकऱ्यांच्या अन्यायाविरुद्ध आम्ही लढत आलो आहोत. परंतु आम्हाला काही अंशी न्याय मिळालेला आहे. आमच्या बऱ्याच समस्या समस्या जैसे ते आहे. आम्ही माननीय बच्चू भाऊंच्या नेतृत्वाखाली सुद्धा आम्ही माननीय उद्योगमंत्र्यांची भेट घेतली आणि त्या सात आठ बैठकींमध्ये माननीय उद्योगमंत्र्यांनी सुद्धा एम आय डी सी कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना, इथल्या अधिकाऱ्यांना आदेशित केले होते की तुम्ही शेतकऱ्यांशी संवाद साधा, शेतकऱ्यांना बरोबर घ्या, शेतकऱ्यांच्या समस्या समजून घ्या आणि समस्या सोडवा. परंतु इथले अधिकारी किंवा एम आय डी सीचे वरिष्ठ अधिकारी याला बिलकुल दाद देत नाही. आणि दुसऱ्या बाजूला उलट पक्षी तुम्ही जर बघितलं तर एवढा मोठा भ्रष्टाचार चालू आहे. दलाल, गुंतवणूकदार, राजकारणी यांनी ह्या एम आय डी सीचं वाटोळं घातलेलं आहे. आणि हा सर्व अन्याय आम्ही माननीय बच्चू भाऊंना सांगण्यासाठी, जे काही भ्रष्टाचाराचे पुरावे त्यांना देण्यासाठी आम्ही नाशिक ते अमरावती पायी मोर्चा आम्ही काढत आहोत. आणि जे काही माननीय बच्चू भाऊंचं नागपूरचं जे आंदोलन आहे शेतकऱ्यांचं, त्यात आमच्या पण समस्या आम्ही त्यांच्या मांडणार आहे. त्यांना अगोदरही सांगितलेले आहे. परंतु जे काही आम्ही पाची सहा गावचे शेतकरी आहे त्यातले मोजके पदाधिकारी आम्ही पायी जाणार आहोत. आणि नंतर ज्या नागपूरच्या आंदोलनाच्या दिवशी आमचे जेवढे काही पाची गावातले हजारो शेतकरी ते तिथं उपस्थित राहतील आणि या सगळ्या समस्या आम्ही आणि पुन्हा परत आमची जमीन घेत आहे, पांजरापोळची जागा आहे, अनेक विषय आहे. हे विषय आम्ही माननीय बच्चूभाऊंच्या कानी घातलेले, पण पुन्हा परत सगळे पुरावे देण्याकामी आणि त्यांच्या नागपूरच्या शेतकऱ्यांच्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी आम्ही नाशिक ते अमरावती पायी मोर्चा नेणार आहोत. याची इथल्या कार्यालयाने, एम आय डी सीच्या वरिष्ठ कार्यालयाने गंभीर दखल घ्यावी, एवढंच मी बोलतो थांबतो.
N C N न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.